कोणी जाहीर सभा घेतय, कोणी मतदाराला जाऊन भेटतय, तर कोणी मतदारांच्या मनात आपलं स्थान निर्माण करतय. पालघरमध्ये भाजप, शिवसेना ठाकरे गट व बहुजन विकास आघाडी यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणूक 10 दिवसांवर आली असून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात अधिकांश भाग हा आदिवासी बहुल आहे. त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष आदिवासी समाजाच्या समस्यांविषयी चर्चा करत असल्याचे दिसत आहेत. या निवडणुकीमध्ये वाढवण बंदराचा विषय महत्त्वाचा असून सुरुवातीपासून विरोध करणाऱ्या बहुजन विकास आघाडीसोबत सर्वसामान्य मतदार असल्याचे पाहायला मिळत आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी चौका चौकात सर्वसामान्य माणसांना भेटून वेगळ्या पद्धतीने आपला प्रचार सुरू केलाय. त्याच बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून पालघर तालुक्यात त्यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत प्रचाराचा धडाका लावलाय. पाटील हे पालघरमधील ग्रामीण भागात घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत असताना दिसून येत आहे. तर महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबळे यांचा देखील प्रचार सुरू असून काल विरार ते नालासोपारापर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान रॅलीत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे देखील सहभागी झाले होते. त्याचबरोबर भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांचा देखील प्रचार सुरू असून वेगवेगळ्या भागांमध्ये प्रचारसभा घेतल्या जात आहेत.